नमस्कार, शुभप्रभात मित्रांनो. बघू शकता आज पण माझ्यावर भाजी करण्याची वेळ आलेली आहे आणि पत्तागोबी आहे, जे की त्याच्यामध्ये भरपूर असे विटॅमिन्स असतात. तर मी तुम्हाला सांगू शकतो, कापून घेतलेली आहे आणि मधात रात्री हरभऱ्याची डाळ पण भिजू घातली होती, ती पण छानपैकी भिजलेली आहे आणि बरे छानपैकी मी आता चिरून घेऊन त्याला धुवून घेणार स्वच्छ आणि नंतर भाजी करणार आहे. बघा तुम्ही. हे लसूण कापलेलं आहे वेगळ्या पद्धतीने. भरपूर मात्रात याच्यामध्ये विटॅमिन्स असतात जे आपल्या शरीराला खूप महत्त्वाचे असतात. Vitamin B, vitamin C nine वगैरे वेगवेगळे प्रकारचे विटॅमिन्स असतात जे आपल्या दाताला, आपल्या हिरड्याला खूप महत्त्वाचे असतात. ते या पत्तागोबीमध्ये तुम्हाला मिळतात. तर मी छानपैकी बारीक स्वतः मी आज कापून घेतलेली आहे पत्तागोबी आणि आईने रात्री हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती. तर आता हे जिऱ्याचा पुडा आहे आणि ती आंबारी आहे, तर छानपैकी मी फोडणी देणार बघा. तर बघा हे आपलं भारतीय मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल आहे, त्याच्यात हे जिरे घेतले, आपलं लसूण कापून घेतलेलं आहे वेगळ्या पद्धतीचा आणि ह्याच्यात थोडं जिरे वगैरे मटेरियल आहे आणि ती परवीन आहे आणि ते कापलेलं मटेरियल आहे पत्तागोबी आणि हरभऱ्याची भिजवलेली डाळ आणि ते फक्त मिरचू जे तिखट बोलतात त्याला. तर आता मी सुरुवात करणार आहे बघा. तर गॅस मी पेटवलेला आहे कमी याच्यावर आणि आता ही कढई ठेवलेली आहे. तर कढई गरम झालेली आहे आणि आता कढईमध्ये मी गोड तेल टाकणार आहे, जे आपण त्याला व्हेजिटेबल ऑइल म्हणतात काही जण इंग्लिशमध्ये आणि आपण त्याला गोड तेल म्हणतात, जे खायचं असते भाजीमध्ये. सर्वप्रथम आपण तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे, लसूण वगैरे टाकायचं आणि थोडे थोडं लाल होत असतो लसूण परतून घ्यायचा आणि नंतर मग दुसरं मटेरियल काय आहे ते आपण त्याच्यात टाकायचं. बघू शकता. तर आपण हे चवीसाठी लागणारे जिरे आता आपण याच्यात टाकलेले आहेत, पण तेल गरम झालेलं नाही, तर बऱ्यापैकी झालेलं आहे तेल गरम. आपण जिरे टाकलेले आहे चव चवीनुसार. आता हे आपण वेगळ्या पद्धतीचा थोडा लसूण कापून घेतलेला आहे विळीने, तर आता मी ते टाकणार आहे. मला थोडं आपल्या घरगुती मिक्सर बोलतात त्याला खलबत्ता, त्याच्यात वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ते पण आपण फोडणी टाकलेलं आहे, जेणेकरून तेला छानपैकी तळल्या जाईल. छानपैकी आता लसूण बऱ्यापैकी ब्राऊन जे लाल कलरचा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं तिखट घालू आणि परवीन घालू, जे मसाला आहे आंबारीचा, तर परवीन आहे चवीनुसार मधात टाकायची. फोडणी टाकल्यावर त्या भाजीला गोबी पत्तागोबीच्या भाजीला फोडणीमध्ये टाकायची असते तेव्हा छान लागत असते. हा काय वास आला, खूपच छान. त्याच्यामध्ये तेल, जिरे, लसूण, शेंगदाण्याचा बारीक कूट आणि परवीन झालेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये आपलं भारतीय मीठ आणि गावरान तिखट मिक्स करू. हे बघा गावरान तिखट टाकलेलं आहे, पण त्याला थोडं हलवून देऊ जेणेकरून ठसका लागणार नाही. नमक पण टाकू. आता थोडं हे झालेलं आहे, आपण त्याच्यात घालू. आहा हा हॉटेल सात बारा वेगवेगळे जे आहे त्याच्या चवीपेक्षा वेगळी आपली भाजीची चव आहे बघा. खूपच छान अशी फोडणी दिलेली आहे. आता तुम्हाला नंतर जेवताना थोडं दाखवेल. तर बघू शकता आज मी स्वतः आमच्या आईला थोडं आईची तब्येत बरोबर नाही, कालपासून घरगुती पद्धतीची भाजी वगैरे बनवत आहे बघा. मी आज काल मटकी उसळची भाजी बनवली होती आणि आज पत्तागोबी आणि हरभऱ्याची डाळ भिजवली मिक्स करून बनवली आहे. तर बघू शकता आता आईला मदत करीत जातो, अडचण आहे काय अडचण नाही. आता थोडं पाणी घालू जेणेकरून ते व्यवस्थित शिजणार. त्याच्यात पण पंच्याऐंशी टक्के पाणी असते, पण थोडं टाकलं पाहिजे, त्याच्यामुळं नरम पडणार.